श्रावणात शिवशंकराची उपासना, आराधना आणि पूजन करण्याची प्राचीन परंपरा असल्याचे पाहायला मिळते. श्री विष्णूच्या अनुपस्थितीत जगाचा कार्यभार महादेवाकडे असतो अशी मान्यता आहे. म्हणूनच महादेवाचे आवाहन करून त्यांची करुणा भाव करण्याची रुद्र अभिषेक, पूजा अर्चना केली जाते असे सांगितले जाते. चौथ्या श्रावण सोमवारी शिवमूठ जवस वाहण्याची परंपरा आहे. सोमवार हा शंकराचा वार मानला गेल्यामुळे श्रावणाची सोमवारला विशेष महत्त्व प्राप्त होते. चौथ्या श्रावणी सोमवारी कसे व्रताचरण करावे? श्रावण सोमवारी संपूर्ण दिवस उपवास करावा. श्रावण सोमवारी सकाळी लवकर उठून नित्यकर्म उरकल्यानंतर श्रावण सोमवारी व्रताचा संकल्प करावा. यानंतर महादेव शिवशंकराचे ध्यान करावे. ओम नमः शिवाय या मंत्राचा मंत्रोच्चार करावा. शिवशंकराची तर ओम नमः शिवाय या मंत्रोच्चारासह पार्वती देवीची यथोचित षोडशोपचारी पूजा करावी. या दिवशी एकभुक्त राहावे. <clears throat> शक्य असल्यास घराजवळच्या एखाद्या उद्यानात थोडा वेळ जाऊन यावे. अशा तऱ्हेने हे व्रत एकूण 14 वर्षे करून मग त्याचे यथासांग उद्यापन करावे असे सांगितले जाते. तर अशी थोडीफार माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर असा आहे आपला चौथा श्रावणी सोमवार, जो साध्या, सिंपल आणि खूप सुरळीतपणे पार पडला आहे. आणि आजचा दिवस खूप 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 चांगला आणि शुभ आहे. तर आज दोन्ही उपास सोबतच आलेले आहे, एक तर कृष्णाचा उपास आणि आपला महादेवाचा उपास. आणि सायंकाळीसुद्धा मला पूजेमध्ये जायचं आहे. श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाच्या नवीन शुभेच्छा. कशा आहात तुम्ही सर्व? ठीकच असणार, ठीकच राहा. तर आज आहे श्रावण महिन्यातला चौथा सोमवार आणि त्याचसोबत आहे आज आपलं जन्माष्टमी. जन्माष्टमीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि आज मेन म्हणजे माझा भाऊ आलेला आहे. मी खूप आतुरतेने वाट पाहत होती, तर त्याने न सांगता तो आलेला आहे. तर आज त्याला मी राखीसुद्धा बांधणार आहे. तर माझे असे तीन कार्य आज पूर्ण होणार आहे. सोमवारचा आज चौथा सोमवारी पार पडला. आज गोकुळाष्टमी आहे ते सुद्धा, आणि माझा भाऊ आला आहे. मेन म्हणजे मी त्याला राखी बांधणार आहे आज. तर मी कोणालाच राखी नाही बांधत, एक मी गणपती भाऊला बांधते आणि एक माझ्या भावाला बांधते. तर मी त्याची खूप वाट बघत होती, तर तो आला आहे. तर आज मी म्हटलं त्यासाठी राखी आणलेली आहे, तर ती आज बांधून घेते मी त्याला. तर बघू शकता.
तर आपली आजची पूजा अशी आहे. तर आज बेलाचे पानं भेटले होते मला मेन, तर मग अशी पूजा मांडून घेतलेली आहे, बघू शकता. आणि इथे मी मांडलेलं आहे कृष्ण, कारण की आज कृष्ण जन्माष्टमी आहे, त्यामुळे मी कृष्ण मांडलेला आहे. आणि छान मस्त पिंक कलरचा आणि ब्लू कलरचा मी ड्रेस आणलेला आहे. ब्लू आणि पिंक असा मॅचिंग आहे, कारण की ब्लू कलर कृष्ण देवाला फार प्रिय आहे आणि पिंक कलर आपल्या राधाराणीचा. तर असं कॉम्बिनेशन म्हणून मी आणलेला आहे ड्रेस कृष्णाला. तर असं बघा, असं छोटूसं मस्त आणि घरी 2-3 फुलं निघाले होते छान मस्त कनेरचे आणि अपराजिताचे. आणि पांढरा तुम्हाला माहिती आहे महादेवाला पांढरा कलर खूप प्रिय आहे. आणि इथे आपली पिंडीची सुद्धा पूजा झालेली आहे. तर आणि इथे आहे आपले गणेशजी. तर सगळं तुम्हाला माहिती आहे, सर्वप्रथम आपले गणपती महाराजांची देवांची पूजा होते. तर इथे बघू शकता, इथे गणपतीची मी पूजा करून घेतलेली आहे, नंतर महादेवाची केलेली आहे, नंतर कृष्णाची केली आहे आणि आज मी तिन्ही देव सोबतच मांडलेले आहे. तर अशी छोटीशी पूजा केलेली आहे. आणि सर्वीकडे मी बेल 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 बेलाचे पानंच अर्पण करून ठेवलेले आहे, कारण की बेल तुम्हाला माहिती आहे महादेवाला अतिप्रिय आहे. तर आणि प्रसादाला दूध आणि इथे तुम्ही बघू शकता तिरंजी हे दिले आहे. आणि नैवेद्य जेव्हा आपण सायंकाळी बनवू तेव्हा मी नैवेद्य चढवणार. तर आज असं मी छोटूशी अशी डेकोरेशन राहते माझं छोटूसं. तर अशी एक पूजा करून घेतलेली आहे. आणि तुम्हा सर्वांना माझी छोटीशी अशी पूजा कशी वाटली मला नक्की कमेंट्स बॉक्समध्ये सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय. तर इथे आहे दुसरा दिवस. तर बघा सायंकाळी होता गोपाळकाल्याचं जेवण आणि कृष्ण जन्माष्टमीचं आपलं जेवण होतं. आणि कृष्ण रात्री शिरवतात ज्या दिवशी जेवण असतं त्या दिवशी. इथे बघा सुंदर सुरेख अशी मस्त रांगोळी काढलेली आहे स्वागतासाठी सगळ्यांच्या आणि खूप छान रांगोळी काढलेली आहे. आणि तुम्हाला माहीत आहे कोणत्याही कार्याची सुरुवात आपल्या रांगोळीशिवाय होत नाही. तितकी सुंदर रांगोळी काढलेली आहे. आणि मी 7-6 वाजताच आलेली होती, 5-6 वाजता आली होती. ते इथे बघा छान मस्त अशी हंडी लटकवलेली आहे आणि बलून लावलेले आहे, कारण की कृष्णाचा जन्म झाला आहे तर बलून तर पाहिजेनच. तुम्हाला माहीत आहे आपण कोणाची बड्डे राहिला तर बलून लावतोच, तर बलूनशिवाय बच्चांनाही मजा येत नाही. तर इथे मस्त छान असं अशी हंडी टाकलेली आहे आणि त्यामध्ये आहे दही, दही टाकलेलं आहे, कारण की कृष्णाला तुम्हाला माहीत आहे माखन खूप आवडते. तर वरती आली मी, वरती पूजा वगैरे करून घेते, पाय वगैरे लागून घेते कृष्णाचे, कारण की सगळा कार्यक्रम पार्किंगमध्ये आहे आणि घर वरती असल्यामुळे आपले कृष्णाची मांडणी वगैरे सगळं घरात हॉलमध्ये केलेली आहे काकूंकडे. तर बघा, इथे पूजा वगैरे करून घेतलेली आहे मी. किती सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. आणि काकूंजवळ हरवर्षीच म्हणजे काही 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 ना काही थोडंसं वेगळं राहते डेकोरेशनला. तर बघू शकता, छान मस्त मॅट टाकलेली आहे ग्रीन. आणि तुम्हाला माहिती आहे ग्रीन कलर असा आहे तो कुठेही शोभूनच उठते असं, म्हणजे इतकी छान पूजा मांडलेली आहे. तुम्ही सविस्तरपणे पूजा बघू शकता. नैवेद्याचं ताट आहे, कथा केलेली आहे आणि कथा करावीच लागते तुम्हाला माहिती आहे. आणि ग्रीन मॅटवर मॅट टाकलेले आहे आणि त्याच्यावर सगळं देव मांडलेले आहे. घरचा कृष्ण आहे, घरच्या कृष्णाला सुद्धा सजवलेला आहे आणि छोटंसं आपलं कृष्ण देव आहे छान मांडलेला बघा. आणि सगळ्यांची तयारी सुरू आहे. बघा, बच्चांची इथे फोटो वगैरे काढणं सुरू आहे. बच्चांचे छान मस्त कपडे घालून मस्त छान. हे बघा, इथे चुन्नू मुन्नू सगळे मस्ती करत आहे. सगळे राधा राणी आणि कृष्ण बनलेले आहे. आणि ही आहे आमची छोटूशी मोटूशी राधा राणी आहे. आणि बघू शकता खूप खोडखड आहे, खूप मस्ती करते आणि खूप गोड आहे छोटूशी राधा राणी. बघ.
इसलिए ऐसे बोल रहा था.
पाणी
यासाठी दही.
मगाशी दिला तो दही टाकला ना.
गंजी वगैरे नाही, गंजी गंजी दही आहे ना.
कालाही टाकला, दही टाकला.
सोनू, थोडं वाटाण घरचं लहान. थांब, थांब, थांब. वाटण, येऊ का वाटण?
अशी गोल गोल राऊंड राऊंड पूर्ण लेडीज बोलता येते ना.
या.
सर्व माझ्या मागे मागे, सर्व माझ्या मागे मागे, सर्व माझ्या मागे मागे, तुम्ही या.
मी फिरतो थोडीशी काढ.
तुम्ही या तरी या हो. दहीचा काळा गोड झाला, दहीचा काळा ज्याचे दैव त्याला मिळाला, ज्याचे दैव त्याला मिळाला.
गोड झाला.
भांडी फुटली दयाची, गडबड झाली रायाची.
मार बा, मार, मार.
फोडा, फोडा.
मार,
नाही, जास्त फुटला. त्याला काही असं द्या की.
मार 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 मार.
फुटला का?
मारे का? मार जोरात, मार जोरात मार.
विमान इकडे बघ. विमान.
हा, जोरात मार, जोरात मार.
जोरात मार.
अबे, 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 अबे.
त्याला फोडू दे ना, त्याला फोडू दे ना.
काय एवढं भारी आहे ते. पकड.
फोडू दे, फोडू दे त्याला.
पकड ए. विमान. ए, विमान, हातात पकड, पकड. हा, थांब, थांब, पकड, पकड. हा, वन. पकडले का?
ए, वर, नाही, नाही, नाही.
हा.
मार जोरात, जोरात मार.
थोडा, थोडा.
फोर.
विमान, इकडे बघ.
हा, हा, बघ, बघ. अरे बापरे, बापरे. हा.
एक नंबर. बोला कृष्ण भगवान की.
टाकलं.
नायरा इकडे बघ. नायरा इकडे बघ. हॅलो म्हण. तुम्हा सर्वांना माझा व्हिडिओ कसा वाटला? छोटूसा आपला श्रावण सोमवारचा उपवास आणि गोपाळकालेचा हा दिवस, हा संपूर्ण दिवस मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर असा होता आपला 2 दिवसाचा व्हिडिओ, श्रावण सोमवार आणि आपला गोपाळकाल्याचा. आज गोपाळकाला असल्यामुळे आज कृष्णाला विसर्जित केला जातो आणि आज जेवणसुद्धा असतो. त्यामुळे मी जे थोडं छोटं मोठं तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला आहे आणि फार मजा आली. आणि रात्री घरी आम्ही, मला 11 11:30 वाजले घरी यायला आणि घरी आल्यानंतर खूप फार दमलेले होते, कारण की खूप मस्ती केली. मी काही काही व्हिडिओ तुम्हाला नाही काढू शकली. तर असा माझा व्हिडिओ होता. तर रात्री आल्यानंतर तिथनं घरी यायची इच्छाच नव्हती होत. आणि माझा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. बाय, लाईक करा.